नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा सर्जा आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, आता आपला पंचम हिंदकेसरी सर्जाचा एक करार झालेला आहे, तो देखील मुंबईचा टॉपचाच मालक. त्या मालकाचं नाव आहे सचिन शेठ घरट, कडाव ओवले. मित्रांनो, हा करार तर एक ऑक्टोबरपासून नाव लागेल असाच जाहीर झालेला आहे. त्यामुळे येत्या नऊ महिने किंवा बारा महिन्यापर्यंत तीन नावं असतील आपल्या सर्जासोबत. एक स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, विठ्ठल ड्रायव्हर बुध आणि सचिन शेठ घरत कडाव ओवले. म्हणजेच काय, मुंबई बिंजोडला सचिन शेठ घरत कडाव ओवले यांच्या नियोजनामध्ये पंचम हिंदकेसरी सर्जा पळणार आहे. असो मित्रांनो, आता महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूया. सर्जा आता कोणत्या मैदानात पळताना दिसेल? मागे आपल्या सर्जाची दोन मैदानामध्ये हार झाली होती. पहिलं मैदान म्हणजे मायणी मैदान, तिथे पैरा होता बावधनचा लक्षा. गटालाच आपल्या सर्जाची हार झाली होती गटामध्ये. त्यानंतर काल झालेल्या माढा सोलापूर मैदानामध्ये सेमीला हार झाली, तिथे पैरा होता चिक्यासोबत. सर्जा आणि चिक्या सेमीला चांगल्या प्रकारे लढत दिलेली होती. काटाकीर लढतीमध्ये सर्जा चिक्याचा पराभव झाला. त्याच सेमीमध्ये बकासूर आणि कॉकटेलची गाडी होती. असो मित्रांनो, आपला आता पंचम हिंदकेसरी सर्जा कोणत्या मैदानात दिसेल? वार बुधवार दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं नाव असणार आहे छत्रपती केसरी दोन हजार चोवीस. मित्रांनो, हा मैदान आगळं वेगळं आहे. येथे प्रथम पारितोषिक पंधरा ग्रॅम सोन्याचं लॉकेट असणार आहे आणि द्वितीय क्रमांक दहा ग्रॅम सोन्याचं लॉकेट असणार आहे आणि तृतीय क्रमांकाला रक्कम स्वरूपात एक्कावन्न हजार रुपये असे बक्षीस आहेत. मित्रांनो, या मोठ्या मैदानामध्ये नऊ ऑक्टोबरला नागठाणे मैदानामध्ये आपला पंचम हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के दिसणार आहे. मागच्या मैदानातील पराभव स्वीकारून झुगारून आपला सर्जा नक्कीच कमबॅक करेल. जसं की बकासूर देखील कमबॅक करण्यात माहीर आहे, तसाच आपला पंचम हिंदकेसरी सर्जा देखील कमबॅक करतोच. मागचे दोन पराभव पुसून नक्कीच कमबॅक करेल. धन्यवाद मित्रांनो.